जय हिंद मित्रांनो, तुमचा महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाढवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न या क्रमांकावर 316 असे लिहिलेलं आहे, कारण याच्या पाठीमागं काही प्रश्न घेण्यात आलेले आहे. जे कोणाला ते प्रश्न पाहायचे असेल तर ते व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते प्रश्न पाहू शकतात किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करा, प्लेलिस्ट मागचे प्रश्न पाहता येईल. तर व्हॉट्सअप नंबर आहे 7066193238. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, 1857च्या बंडाच्या संदर्भात कोण नानासाहेबांचा सेनापती होता? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही आन्सर 2-3 सेकंदात द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल तात्या टोपे हे 1857च्या बंडाच्या संदर्भात नानासाहेबांचे सेनापती होते. पुढचा प्रश्न, हेनरी डेरोजिओ खालीलपैकी कोणत्या संस्थेशी संबंधित होते? कोणत्या संस्थेशी संबंधित होते हेनरी डेरोजिओ? तर हे होते यंग बंगाल चळवळ. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. त्यांनाच आधुनिक भारताचे पहिले राष्ट्रवादी कवी असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतात शस्त्र कायदा आर्म्स ॲक्ट कोणत्या वर्षी मंजूर झाला? कोणत्या वर्षी मंजूर झालेला आहे आर्म्स ॲक्ट? ते झालेला आहे 1878, 1878 वर्षी. कोणी केलं तर लॉर्ड लिंटन यांच्या. पुढचा प्रश्न, लाहोर शहरात खालीलपैकी कोणत्या वर्षी काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन भरले होते? लाहोर या शहरात खालीलपैकी कोणत्या वर्षी काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन भरले होते? तर ते भरण्यात आले होते 1929. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. रावी नदी काठी हे अधिवेशन झाले होते लाहोर या ठिकाणी. त्या टायमाचे अध्यक्ष कोण होते असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्या टायमाचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, केसरी या मराठी वृत्तपत्राचे संस्थापक कोणी केली? स्थापना कोणी केली? केसरी या मराठी वृत्तपत्राची स्थापना कोणी केली? तर ते करण्यात आली बाळ गंगाधर टिळक यांच्याकडून. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्रातील चेरपुंजी म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्रातील चेरपुंजी म्हणून ओळखले जाते? कोणतं ठिकाण आहे? तर ते आहे अंबोली. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोणत्या न्यायमूर्तीचा विरोधात राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे? कोणते न्यायमूर्ती होते? तर ते होते न्यायमूर्ती यशवंत वर्मा. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर गोवा हा राज्य आहे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र कोणत्या नेत्यांचे मुखपत्र बनले होते? अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र कोणत्या नेत्यांचे मुखपत्र बनले होते? तर हे बनले होते जहालवादी नेते. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते? भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर अनुच्छेद 75. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे 2024-25 या आर्थिक वर्षासाठी अंदाजित दरडोई उत्पन्न पर कॅपिटा इन्कम किती आहे? किती आहे पर कॅपिटा इन्कम? तर ते आहे 3,09,340. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूने 5000 मीटर धावण्यात 12.59.77 सेकंद वेळ नोंदवत राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केले आहे?
कोणता खेळाडू होता? तर तो आहे गुलवीर सिंग. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलला भारतीय नागरी सेवाचा जनक म्हटले जाते, ज्यांनी महसूल प्रशासन आणि न्याय प्रशासन वेगवेगळे केले तसेच नवीन संहिता लागू केली? कोणता गव्हर्नर जनरल आहे ज्याला भारतीय नागरिक सेवाचे जनक असे म्हटलं जातं? तर तो आहे पर्याय क्रमांक 4, लॉर्ड कॉर्नवॉलिस याला म्हटले जाते. त्याला अजून प्रशासकीय सेवाचे जनक असेही म्हणतात. परत त्याला सनदी सेवाचे जनक असेही म्हणतात, नागरी सेवाचे जनक असेही म्हणतात. ह्याच कॉर्नवॉलिसने भगवद्गीताला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केले होते. अजून कॉर्नवॉलिसच्याच काळात कायमदारा शेतकऱ्यांवर कायमदारा पद्धत लागू करण्यात आली होती. डेप्युटी कलेक्टर हा पद कॉर्नवॉलिसनीच निर्माण केले होते आणि कलेक्टर हा पद वॉरेन हेस्टिंग्ज यांनी केले होते. मित्रांनो, इथं कन्फ्युजन होईल. कलेक्टर हा पद वॉरेन हेस्टिंग्ज यांनी निर्माण केले होते, तर कॉर्नवॉलिसने डेप्युटी कलेक्टर हा पद निर्माण केले होते. पुढचा प्रश्न, 42वी घटना दुरुस्ती 1976 द्वारा भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वामध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा समावेश करण्यात आले? Directive Principles of State Policy यात 42वी घटना दुरुस्तीनुसार 1876 द्वारा कोणते तत्वे समाविष्ट करण्यात आले होते? तर ते करण्यात आलं होतं पर्यावरण संरक्षण. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या भागमध्ये आहे राज्यघटनेचे? तर भाग 4 मध्ये आहे. कलम हे मार्गदर्शक तत्वे कलम कितवीपासून चालू होते? तर कलम 36 ते 51 यापर्यंत आहे. आणि मार्गदर्शक पर्यावरण संरक्षण हे कलम 48A यात ॲड करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे मूलभूत संरचनेचा सिद्धांत बेसिक स्ट्रक्चर डॉक्टरीन खालीलपैकी कोणत्या खटल्यातून अधोरेखित करण्यात आला? कोणता? तर केशवानंद भारती व्ही केरळ राज्य खटला. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल.
केशवानंद भारती खटला कोणत्या वर्षीचा आहे? तर 1973 या सालीचा आहे. भारतीय राज्यघटनेत मूलभूत संरचनेला काय बदल करायचे असेल, दुरुस्ती करण्यासाठी कोणत्या कलमानुसार करू शकतात? तर 368, 368 कलम अनुसार. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.